बापरे, आई शपथ, पोरीनं पळाला. ए मारू नका, ए मारू नका, ए मारू नका, ए. आता तुम्हाला माझी Holi दाखवतो.
ए भिजवा ना.
हॅपी Holi. हा रोज मला भेटायला येतो. मायला अरे असं का बघतोय? मोठे मामा बाहेर या. ए ए तो स्टार कॉलनी पोहोचल्यावर तू बिल्डिंग जवळ पण पोहोचणार नाही. चंद्रमुखी नंतर तुझाच नंबर आहे बघ. मग भाऊजी येस असा. हा अरे तू भैया यायचं पहिल्यापासून, मी कुठे नाही बोललो. I accept. काय बॉडी आहे, काय बॉडी. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज Holi खेळायला खूपच पब्लिक नाही आहे. आपले सगळे मित्र म्हणजे दादा ते लोक सगळे गावी गेलेले आहेत, कारण आपलं टुर्नामेंट आहेत. यावर्षी मला शिमग्याला गावी जायला नाही भेटलं आहे, कारण रोहन दादा आपला त्याच्या बहिणीचं लग्न आहे आणि त्याच दिवशी साण्यावर पालखी येणार आहे. मेन म्हणजे मला मेमध्ये सुट्टी घ्यायची होती, म्हणून मी या महिन्यात सुट्ट्या घेतल्या नाही आणि मला पस्तावा येतो, कारण या महिन्यात ऑलरेडी माझ्या 4 सुट्ट्या झाल्यात आणि या 3 म्हणजे 7 सुट्ट्या होणार आहेत. लवकरच मला लेटर भेटणार आहे कामावरून काढून टाकण्याचा. आता जे काही येतं तुमच्या हातात आहे. जर तुम्ही मला यूट्यूबला एक चांगलं इन्क्रीज दिलं तर नक्कीच मी जॉबचा विचार करेन कुठे. पण सध्या आता ते सोडा, तर पुढचा विषय. आता Holi खेळायचं भरपूर पब्लिक कमी आहे, आपली पोरं येतील, अभिषेक असणार आहे, गावकर असेल. आणि दुसरी गोष्ट तिकडे कृष्णाकडे जाऊ, कृष्णाने थंडाई आणली, थंडाई प्यायची आपल्याला. चला आता पुढचं काय ते नियोजन बघूया. बापरे, आई शपथ, पोरीनं पळाला. ए मारू नका, ए मारू नका, ए मारू नका, ए. येड्यात गेले. कोणाचा नेम नाही लागला. एक पिशवी नाही मारता आली तुम्हाला, एक पिशवी नाही मारता आली तुम्हाला. लाजा वाटून द्या तुमची, सागावची इज्जत घाला तुम्ही. हा आयफोनच आहे हो दादा, आयफोनच, आयफोनच.
आयफोन दादा.
हा वहिनी, नाश्ता झाला काय? नाश्ता व्हिडिओ काढीन, मोबाईल मारायचं नाही, मला मारायचं नाही, मला नाही मारायचं. अजून नाही, अजून नाही, अजून नाही, अजून नाही, अजून नाही. ए थांब, मोबाईल नको. काय कुठे सागावमध्ये पाणी नाही आणि तुम्ही एवढं पाणी, अरे बापरे,
व्हिडिओ नाही बनत लवकर.
अरे बापरे, काय बोलणार. अभिषेक फोन नाही उचलत आहे. आई ए यार, कपडे कुठे आहेत? फेमस होशील. वाह, काय बॉडी आहे, काय बॉडी आहे. या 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 इकडे, या इकडे.
म्हणजे तुला शॉर्ट करायचे ना.
हॅपी Holi बोलायचा. 3 2 1. आता तुम्हाला माझी Holi दाखवतो, आता तुम्हाला माझी Holi दाखवतो.
पोरांनी पिशव्या मारल्यात. साला डटके बदला लेंगे, बदला जरूर लेंगे, बदला जरूर लेंगे.
त्यांना काळा करतो बोल.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा भावा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला तुम्ही चला तिकडे, तुम्ही काय इकडे? Where are you going? आईच्या गावात यशवर यशवर ढाब्या. आई शपथ. यशला यशला घेतला, यशला घेतला. You going, where are you going? काय काय? अरे मित्रांनो तुम्ही टेक्निक बघितली का? हे बघा, हे बघा, ते चप्पल एक्सचेंज बघा. अरे आई शपथ, का हेडशॉट. आई शपथ. एवढे वाईट दिवस आले मित्रांनो, लहानपणाची Holi बघायला लागते. साले सगळे लोक गावी गेलेत. मग ए राज राज राज, ए यश यश, काही काही टेन्शन घेऊ नको, पकड फक्त मोबाईल पकड. आता एखाद्याची Holi घेऊ ये.
कोणा Holi खेळायची दाखवा आता.
ए पिशवी दे, पिशवी दे. बघा आम्ही केमिकल कलर घेतला. पिशवी दे, एक पिशवी दे. ये आता ये.
नाही नाही, थांब ना, थांब थांब थांब. मित्रांनो यांना Holi खेळायची, आम्हाला कलर मारताय त्यांना. आमच्या टायमाची Holi दाखवतो.
आमच्याकडे हत्यार काय नव्हतं ना. ये आईच्या गावात.
ये रा यश यश इकडे, यश इकडे. हाय खेच खेच, हात खेच. हे बघ. अभिषेक अभिषेक, दोन्ही हातान पकडा, दोन्ही हातान पकडा. खेच ना, खेच ना.
तोंड बंद ठेव, तोंड बंद.
असं असं खेच ना, असं असं. पकड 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 पकड. भेटेल काय? आई शपथ, कुठे गेले? भाव्याला पकडला. आई ग मित्रांनो, खांद्याला लय लचका बसलाय. याला उचललं ना तो डायरेक्ट माझ्या मानेवर बसला, म्हणजे इथं बसला. त्यामुळे oh my god, oh my god. Yes yes. A A colour हळू लाव. ए कुठं टाकला? काय छे, काय काय कलर टाकला? हा बाकीचा आहे. टाक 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 टाक, लाव लाव लाव. ए चांगला लाव, ए चांगला लाव. ए कामाला सगळेच जातात. ए आई शपथ, आई शपथ, शेण आणला भेंडी. शेणाचा पाणी आणलाय, शेणाचा पाणी घेऊन आलेत बाबा बाबा. बेकार बेकार बेकार. यांच्या तावडीत तो का सापडाला, शेणाचा पाणी टाकलाय. ए बघू बघू.
शेण आहे, शेण.
हे आता नवीन कलर बनवलाय शेणापासून. म्हणजे एकदा टाकल्यावर परत Holi खायला घराच्या बाहेर निघाल नको, घरचे पण आत घेणार नाही. बेकार. या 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 या. अरे बहादूर भाई, हॅपी Holi. हा मस्त. चायला इथं पोरांनी Holi खेळायला सुरुवात केली आहे, पण एवढा काय हे नाही कारण सगळे नॉर्मल कलर आहे, केमिकल कलर काही नाहीये, कोणालाच नाहीये. <laughs> बघूया आता. मला आता जायचं कृष्णाकडे. हाय चला हॅपी Holi. हा बाकी happy Holi, happy Holi, happy Holi. हा टिचूक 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 टिचूक. हा हा
त्याला भेट जा. मग असं मला बोलतो रोहित जरा भेटायला भेट जा.
हॅपी Holi. हा रोज मला भेटायला येतो. बघू कशी आहे. येऊ येऊ पिचक पिचक. चला चल तिकडे जाऊया कृष्णाकडे.
फोटो काढत असेल तर येऊ.
भाई तिकडे कलर बेकार आहे, विषय बेकार आहे तिकडे. बंटी बिंटी सागा ए संघटना आहे तिकडं.
फोटो बिटो काढत असेल तर नका येऊ.
फोटो काढायला काय नाही भाई, पण कपडे राहतील काय?
काढलेला तोच टाकेल.
ओके किधर?
नया स्टाईल आहे.
हा ये चप्पल चप्पल बघितली मित्रांनो,
एक ग्रीप साठी आणि एक घसरते त्यासाठी.
स्लिप्स.
पडलो तर एकत्र पडू.
वा काय डायलॉग दिला भावाने, पडलो तर एकत्र पडू, पडा पडा एकत्र पडा. आपण कृष्णाकडे जाऊया पहिले. मित्रांनो हे सगळी पोरं आता आमच्याच म्हणजे जनरेशन असतील, 3-4 वर्ष लहान असतील. सगळ्यांनी केमिकल कलर खेळलेले, पण आता सगळ्यांची इच्छा मेली, पण आता बघा नॉर्मल एकदम कुंकू वगैरे लावून फिरतात.
हे बघा, कुंकू नाही रे भाई, तो
मग लाल कलर गुलाल, आजा गुलाल.
गुलाल आहे, गुलाल.
ए हॅपी Holi यार. ट्रेनिंगला गेलेलास काय? अंडा बिंडा मारला वाटतं.
नाही, पाणी आहे रे.
चल हॅपी Holi, हॅपी Holi बाबा.
बाय बाय. पाणी आहे.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा बाबा, होळीच्या हार्दिक शुभेच्छा भाई. हा बरं आहे ना?
Yo bro, happy Holi. Happy Holi बाबा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा हा बरं आहे.
तुम्हाला हॅपी Holi.
मी मिशी पण हिरव्या कलरची केली बघा.
अरे तोंडात घातला माझ्या.
अक्षय दादा ना हे भाई, भाई मटेरियल कुठे आहे?
चल आता चालू करा कधी पण भाई. हाय बनवलंय भाई.
मटेरियल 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 चाले.
तो तो दाखवला, तो बघ, तो बघ.
हिब हिब
ओ गाणी ते लावा.
बसली बसली खाली मायला भोसडीच्या. मामाला बघ कसा कलर लावला. आई शपथ, कृष्णानं वाट लावून टाकली चेहऱ्याची, जांभळा करून टाकली मला. बाबू काय केलं मामाला हे? हा मग मामाच आहे मी, का असं केलं? बघ ओळखतोस तू? अरे असं का बघतोय? ओळख ओळख मला. अरे असं बेकार दिसतोय शंकासूर. मोठे मामा बाहेर या. नको आहे, नंतर चिडेल आपल्यावर.
ये रे, घरात टाकू का असं?
जास्त नको.
ये लवकर.
स्वस्ती श्री. आता आपल्याला गणेश दादाकडे जायचंय. अंडे बिंडे घेऊ काय? ए मामा आला बाहेर, मामा आला बाहेर. माकवा माकवा हिला, माकवा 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 हिला माकवा. पकड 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 पकड.
आमची आते.
आते
थांब, आमचं बघू कलर नाही लागला.
आई शपथ.
अक्षय अक्षदा बस, चल चल चल, शिव बस जरा, शिव्या घाल, चल शिव्या घाल, मार दाबून मार, दाबून मार, जाम मारा, जाम जाम.
जोरात बसला रे.
मला बघायचं होतं, राग बघायचा आहे. माझे मान इंजर्ड आहे, <laughs> माझे मान इंजर्ड आहे. अरे हे घे, हे घे, हे पिशवी उचल.
याला कॅप्चर कर ना जरा.
<laughs> ए ए तो स्टार कॉलनी पोहोचल्यावर तो बिल्डिंग जवळ पण पोहोचणार नाही. <laughs> चल चल चल, जाऊ दे, चल चल चल.
तू काय
तिला कशाला चिडवली?
ऑइल.
चला या या या. गणेशदादाच्या घरी पोहोचलो. खिडकीत दिसेल हा? खिडकी बंद आहे. मिट्टू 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 मावशे साडी बिडी नसू नाही.
मग काय नाही आता.
काय नाही.
नंतर येतात, नंतर येते.
या या या. हा आता आता एवढी बोललीस तर तुला कलर लावून घ्यायला लागणार आहे, तुला कलर लावून घ्यायला लागणार. हा बाहेर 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 हो, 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 बाहेर हो.
नाही घरात.
वा वा वा, होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मामा, थांब माझा काय फोडलास कलर रे?
कुठला नाही आता पडलास ना बस.
हॅपी Holi मामा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा. पाया पडा, ए पाया पड. मोठे एवढे मोठे मानलं चकली नाही ना, नाही ना मग.
हॅपी Holi. होलीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तुला सुद्धा हॅपी Holi.
आम्ही अशी चार चार बटांची नाही करत, आम्ही अशी पुरी घ्यायचं.
मग अशी पूर्ण
Happy Holi, happy Holi.
सफेद पण लावा ना, भारतात झेंडा करून टाका.
हो हो, माझ्या तोंडात घातला ना त्याने धावला.
Happy Holi बाबू.
Happy Holi.
<laughs>
मस्त मस्त. आजीने छान छान केलं.
वा मस्त मस्त लावला, मस्त लावला. ए ला.
कलर नका लावा रे पोरी जास्त. बघू त्याचं कमी लावा.
भूत भूत भूत.
हे मेल्या. त्याचा थोडं आप काय भिजायला ना.
ए बाबा बाबा,
नको केस नको.
हा आमच्या केसांचा काय हा घे घे लाव, लाव. बघू कोणता कलर आहे. वा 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 छान. व्हिडिओ व्हिडिओ, फोटो नाही, फोटो नंतर.
15 वर्षांनी Holi खेळायला भेटले 15 वर्षांनी.
<laughs> किती?
15 मग तुमच्या बरोबर इकडे येऊन
बाप रे, 15 वर्षांत Holi खेळतेस. हा हा येशू आमची येशू येशू दादूपतीचे दादू दादू.
युट्यूब
ए टचअप करा, टचअप करा, टचअप करा, टचअप करा.
वहिनी हॅपी Holi. वहिनी हॅपी Holi.
ए मिरची नको, ए मिरची नको, ए मिरची नको, ए मिरची नको. ए वा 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 वा, छान छान. घे. अजून कोण राहिले? कोणता कलर राहिले पेंडिंग? नाही ना? चला.
हे पिशवीत नाही घे ना दादा.
वा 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 वा. हा, बघ, बघ, मामा बघ, ते मामा बघ, ते केस कापल्यानंतर लावतात बघ, तसा करतोय. वा, हिजा पाटला घेतला सगळं. चंद्रमुखी नंतर तुझाच नंबर आहे बाळा. अरे चंद्रमुखी नंतर तुझाच नंबर आहे बघ. हो.
कलर लावा रे.
मग भाऊजी येस असा.
घे घे भाई घे. Made by me, made by me.
हा अरे तू भैया यायचं पहिल्यापासून, मी कुठे नाही बोललो. I accept.
Glass घ्या.
केळं टाकायचं आयडिया कोणाची होती?
कुठली नाही ना.
ए बाबू
काय नाही, काय पडला की आपण काय बोलायचं नाही, तो उठूच जाणार बरोबर.
पा. अरे
कमी गोड.
कलर लागला तोंडाला.
अक्षय घे ना. अरे नाही लागणार बाबा, थंड आहे.
अरे यात पण कलर पडलाय. अरे बघ.
थंडाईचा विषय नाही. हे बघ, नंतर काय राडे झाले तर सांगायचं काय.
अरे बाबा हे नाही ते.
आता तर या फुगान जाऊन बसला येत त्या बाहेर अर्धी का.
हो मी काढतोय का बाहेर?
नको अरे नको रे.
एवढं घे ना आता नाटक बरोबर. तोंडात कलर घातला रे, घातला नाही का?
हो आता माझ्या
तर आम्ही आता चाललोय आमच्या बाबू मामाकडे. आमची दीदी, आमच्या वहिनी. चला हाय वहिनी. आता या बिल्डिंग मध्ये Holi खेळली आम्ही. आता PNT सफर करतोय. आमचे मामा प्रत्येकाच्या घरात जाऊन होळीचे कलर लावतायत. आहा,
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. रस्त्यात कोणी केमिकल वाला भेटायला नको म्हणजे बस. चला मी आता पोहोचलोय मामाच्या बिल्डिंग जवळ आणि आम्हाला माहिती आहे मामा घरात बसलेला असेल. एक टिका लावून कामाला गेलाय
मामा नाही, मामा गेला कामाला.
कामाला गेला हो.
मामा पण एक भैयाच आहे रे.
नाही, 3 वाजता येणार आहे, 3 वाजता येणार आहे.
हा काय 3 वाजता काय Holi
3 वाजेपर्यंत कोण जागा राहणार आहे?
नाही, त्याला तसं नाही रे, त्याला ऑप्शन.
कोण रागा राहणार आहे? पहिला हा झोपून जाईल, आता घरी आंघोळ केली का झोपणार. <laughs> आता मामी वाटतं फक्त आणि आई. आईला कलर लावायचा आहे. लोक अशी बघतात ना, काय सांगू रे काय सांगू. <laughs> आपला घर नाही तो इकडे या घरात, या घरात.
तो बघ कोणी लोक.
ए ला ए जा घरात.
मोठा आला, मोठा आहे.
कलर लावला आहे मामी.
वरचा तो बघ.
मामी आता थंडाई दे मामीला.
मामी थंड आणले,
मामी आहे काय? सगळ्यांनी थोडं थोडं प्या.
थंडाई आहे, थंडाई.
सत्यनारायणचा प्रसाद.
नाही थंड आहे खरं सांगतो, काही नाही.
चांगलं आहे.
थंडाई आहे फक्त, एकदा गोड खाऊ नको.
थंड आहे का?
ते खाल्यावर गोड खाऊ नको हा का, गोड खाऊ नको त्याच्यामध्ये.
हा गोड नका खाऊ फक्त, चांगलं आहे.
जेवण पिऊन प्या, जेवण प्या, जेवण प्या मस्त आहे.
जेवण पिया.
जेवण झाल्यावरती प्या रे.
अच्छा असं बोल ना, जेवण पिया बोलतोय. मामा तर नाही.
एकच जीव आहे माझा. तर आपण इकडून आता घरी जाऊया आणि घरी जाऊन काय करूया आता? आज मित्रांनो होळीच्या दिवशी, आज धुलिवंदनच्या दिवशी सोमवार आलेला आहे, तर भरपूर लोकांचे स्वप्न तुटले. त्यात आमच्या गणेश दादाचा वाढदिवस आहे आणि भरपूर लोकांचे स्वप्न तुटलेले आहेत. चला आता घरी जाऊया. पुढे पुढे घे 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 तुझा जा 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 घे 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 घे. बापरे, रंगवलं रंगवलं. आई शपथ, बेकार बेकार बेकार. इब इब बारगी मजा घेते. ए जा समू, ए लाव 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 लाव, हा लाव आता, काय डोळे पुसतेच आहे ना, गालाला लाव, डोळ्यात नको, ए डोळ्याला नका लाव. ए मा, ए कोणतरी चुना लावा, चुना लावा, चुना लावा. बिचारा शंकासूर आमचा कुठे जात होती देव जाणे, मी बघितलं आणि <laughs> वाईट वाईट दिवस होता तुझा. जाम जाम रंगवला, मावशीने रंगवला, बेकार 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 रंगवला आहे. <laughs> बाबू बाबू ए बाबू, भू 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 भू, कोण आहे कोण आहे बाबू, कोण आहे?
दुसरा
ए बरं केलं बरं केलं, शेंबडू आलेला झाला ते बरं केलं, हाताने पुसला आलेला. आवाज वाटतंय. चला चला बरं. मित्रांनो ओरिजिनल Holi बघा, ही Holi बघा. ए, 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 ए. याला बोलतात Holi बघा, फायरिंग बघा कशी होते. फायरिंग बघितली का? अरे भाई जिंकले जिंकले जिंकले. हा भाई भाई जिंकले जिंकले. मी आता निघतोय घरी, तिकडे पोर वाट बघतोय. चला आता हा कलर काय पावसाळा जाईपर्यंत जाणार नाही. हे बघा आरामात बसले, एरिया पूर्ण शांत झालाय मित्रांनो. बहादूरभाई आमच्या क्लिअर, एकदम क्लिअर कट, फेस कट. सलाम शाहजी. अरे अजून फायटिंग चालू इकडे भेंडी. आई शपथ, इथं तर रक्ताची धार लावली पोरांनी. आई ग, बेकार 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 बेकार. ए आई शपथ, आई शपथ. अरे रोड आहे का मजा काय आईच्या गावात, बेकार बेकार. खून की नदी. आई शपथ, पूर्ण रस्ता खराब केलाय. वा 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 वा, बर बर पिशव्या बर. ए गोळी तर नेम लागतो का रे आयुष्यात कधी? दे बरं, ए दे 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 मला दे, मला दे, एक दे ना मला दे. पकड मोबाईल, नेम बघायचा.
अरे हे खूप घाण नाही माहिती.
माझा नेमक्या बरोबर लागलेला, माझा बोचायला लागलेला पुढच्या
मजा येते मजा. कोण आहे तुझ्या बोचाला?
मुलीला हेडशॉट जायचो ते 4-5 आम्हाला मारून गेले, मी पण मारलो.
कोणत्या? हा
एका माणसाला पण सोडलं नाही, एका माणसाला पण सोडलं नाही.
डोक्या मारला. बेकार बेकार बेकार. मित्रांनो घरी पोहोचलो आता, मस्त आंघोळ करूया. आणि सर्वप्रथम म्हणजे मम्मी आता बिझी आहे म्हणून मला शिव्या नाही घातल्या, नाहीतर लहानपणीपासून एक शिवी फिक्स असते, काय तुम्ही Holi खेळता, केमिकल रंग, पूर्ण घर खराब केले. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात, माझ्यासोबत मग घडल्यात. चला आता घर घाण करण्यापेक्षा आधी आपण मस्तपैकी अंघोळ करूया, कारण अंघोळ केल्याशिवाय आपल्याला फ्रेशपणा येणार नाही. मस्त त्यानंतर एक कप नाही चहा गोड नाही खायचं आहे मला, तर मी आता मस्त जेवणार, तुम्ही पण जेवा. बाकी पोरं आता काय भेटले ना आपल्याला, हार्ड लक नेक्स्ट टाईम. चला घरी पोहोचल्यानंतर मस्त जेवलो, थोडा आराम केला आणि आता एरिया पूर्णपणे शांत झाला आहे. मेन म्हणजे सगळे ज्याच्या त्याच्या घरी आहेत. या बिचाऱ्या दुकानावर काय लिहून ठेवलं आहे आता काय सांगू तुम्हाला, <laughs> काय कोणी केला आणि देव जाणे. चला जरा आता आराम करूया आणि बघूया संध्याकाळचं काय नियोजन आहे. मित्रांनो साई आणि मी आम्ही असंच बोलत होतो आणि आम्हाला क्रेविंग झाले, सो आम्ही आता आलो आहे सावरिया आईस्क्रीम्स. म्हणजे आम्ही आता फालुदा खायला आलो आहोत. खाण्यासाठी आलो आहोत. <laughs> शब्द चुकतात ना बाबा, जम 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 चुकतात. आता आम्ही रबडी फालुदा ऑर्डर केला आहे आणि भाईने चॉकलेट, असं पण त्याला चॉकलेट खूप आवडतं. मी सुधारण्यासाठी जन्म घेतलाच नाहीये. मस्त आपला फालुदा खाऊया. काय
त्याला कंटेंटसाठी बोलवलंय का इकडे?
कंटेंट नाही रे. हा काय चॉकलेट ना, चॉकलेट आणि रबडी हाफ, दोन्ही हाफ. तू हिंदी का बोलतोयस मग?
सॉरी भावा, मराठा.
त्याला हा त्याला गरज असेल तर. मी पण कधी कधी व्हिडिओ मध्ये बोलतो ते एक मस्करी पार्ट.
अरे पण मी मराठीतच बोललो रे, हिंदीत कुठं बोललो मी?
हा तो बोलला चॉकलेट में चाहिए का तुला? हा नाही रबडी और यायला झापडा दे ना.
सॉरी सॉरी भावा, सॉरी प्रेक्षक, Sorry sorry.
हा असं नाही करायचं, मला राग येतो.
मी मराठी.
मी मराठी बरोबर. सावरिया भाई गाणं आवडलं सावरिया.
सावरिया
हा हा तर मी कुठे होतो मित्रांनो, या ठिकाणी ना मी स्टेशनवरून घरी येत होतो आणि तिकडून फोर व्हीलर जोरात आली आणि रिक्षाला ना बरोबर मी ज्या बाजूला बसलो त्याच बाजूला ठोकली.
आणि पडला,
रिक्षा अशी हल्ली, जाम भांडलो त्याशी, पण नंतर कळलं की जाऊ दे काय झालं तर नाही ना, म्हणून मी निघून गेलो.
आणि काया पडला.
तेव्हा वाचलेलो मी. आता मस्त आपला फालुदा रेडी होतोय. बापरे.
हा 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 हा. चॉकलेट बघितला कसा होतोय? चॉकलेट भारी आहे, मस्त आहेत ना, मस्तच एकदम.
चॉकलेट चॉकलेट.
केवढे हॉर्न वाजवतात उगाच ना. कोण? ओ ट्राफिक ट्राफिक ट्राफिक. चाचा गाडी चालवतोय, इलेक्ट्रिसिटी. ते हे आहेत ना जनरेटर, फिरताय जनरेटर. काका जनरेटर घेऊन फिरतायत. चॉकलेट भाई, चॉकलेट घे रवडी.
चॉकलेट.
चला मस्त आपण आता फस्त करूया मित्रांनो. आता मस्त आम्ही फालुदा खाऊन घरी पोहोचलो आहोत आणि मी ट्रीट दिली साल्या, नेक्स्ट टाइम तुला द्यायची आहे.
रोहितने ट्रीट दिली,
तर आता मस्त हा पण घरी जाईल.
वाट बघ.
आता बघू पुढची भेट आमची कधी होते बघा. आज तुमच्यासोबत भेटलोय, आज तारीख लक्षात ठेवा, होळीच्या दिवशी मग याला भेटलेलो. आता पुढे कधी भेटणार याचा अंदाजा नाही, भेटू लवकरच. चल भावा निघतो मी पण.
भावा भेटत राहा,
<laughs> हा हा चल ये रे, रडू नको रडू नको, चल चला आता मी पण तुम्हाला भेटतोच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
खूप आठवण येते मला तुझी. पुढच्या ब्लॉगमध्ये.
Good night. चल बा, गुड नाईट, शुभरात्री. <laughs>